मिळून एकतेने भगवंताला प्रणाम करू. नमस्कार. आज परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर स्थापित मौदा आश्रम पावडदौना या ठिकाणी आश्रमाच्या ठिकाणी मानवधर्म परिवार युवा सेवकांचा समूह, ऑनलाईन चर्चा बैठक समूह आणि स्वच्छता अभियान समूह यांच्या सौजन्याने सोबतच आम्ही स्वयंसेवक मौदा आश्रम समूह यांच्या सौजन्याने ह्या ठिकाणी श्रमदान आणि स्वच्छतेचं कार्य आजच्या दिनी ह्या ठिकाणी आयोजित केलेलं होतं. त्यानिमित्त उपस्थित सर्व स्वयंसेवक सेविकाताई, परिसरातील स्वयंसेवक दादा, संपूर्ण स्वयंसेवकांनी या ठिकाणी उत्कृष्ट असं सहकार्य नोंदविलं. ह्या कार्यक्रमाची सुरुवात ह्या ठिकाणी ह्या परिसरातील परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संचालक श्रीमान्य तापेश्वरजी वैद्य साहेब यांनी ह्या ठिकाणी उपस्थिती दर्शवून ह्या आजच्या श्रमदानाच्या कार्याची सुरुवात करून दिली आणि ह्या ठिकाणी संपूर्ण सेवकांच्या सहकार्यानं, स्वयंसेविका ताईंच्या सहकार्यानं ह्या ठिकाणी स्वच्छतेचं कार्य, श्रमदानाचं कार्य ह्या ठिकाणी संपन्न झाले. आपला ह्या ठिकाणी 26 जानेवारी 2026ला जो होणारा भव्य सेवक मेळावा आणि स्नेहभोजनाचा कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षी सालाबादाप्रमाणे आयोजित करण्यात येत असतो आणि त्यानिमित्तानं ह्या ठिकाणी राज्यातील, परराज्यातील ह्या ठिकाणी भरपूर सेवक सेविका आणि इतर समाजातील दुःखी कष्टी मानव ह्या कार्याला येत असून ह्या कार्याचा आनंद घेत असतात, लाभ घेत असतात. त्यानिमित्तानं आपला हा परिसर आपल्याच निमित्तानं होत असलेली ही घाण अस्वच्छता स्वच्छ करून आपण एक स्वच्छतेचं चांगलं संदेश ह्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी संपूर्ण उपस्थित सेवक सेविकाताईंनी दिला आणि अशा प्रकारे श्रमदानाचे कार्य प्रत्येक स्वयंसेवकांनी, सेविकाताईंनी स्वयंप्रेरणेने ह्या ठिकाणी करावं. ह्या ठिकाणी येणारा प्रत्येक सेवक स्वयंप्रेरणेने स्वखर्चाने आपल्या जीवनातील अमूल्य वेळ ह्या स्वच्छतेसाठी ह्या आणि ह्या संपूर्ण कार्यासाठी दिलं, हे विशेष उल्लेखनीय या ठिकाणी मला सांगावंसं वाटते. म्हणून आजच्या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित सर्व स्वयंसेवक आणि सेविकाताई यांचं ह्या समूहातर्फे विशेष या ठिकाणी आभार व्यक्त करतोय आणि खूप सुंदर रीतीने या ठिकाणी आपण सहकार्य केलं. अशाच प्रकारे सहकार्य इतर सेवक सुद्धा या ठिकाणी जे डबा भोजनाचा, वनभोजनाचा कार्यक्रम घेऊन येतात त्यांना सुद्धा ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवाहन करू इच्छितो की आपण या ठिकाणी जेवणाचा कार्यक्रम घेऊन येत असतो आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या निमित्तानं जो कचरा होत असतो तो आपणच जर स्वच्छ केला तर या ठिकाणी घाण होणार नाही आणि येणाऱ्याचं सुद्धा या ठिकाणी मन रमेल आणि मन आनंदी होईल. अशा प्रकारे हे आनंददायी वातावरण ह्या ठिकाणी आज स्वच्छतेच्या निमित्तानं, श्रमदानाच्या निमित्ताने ह्या ठिकाणी प्रसन्न वातावरण तयार झालेलं आहे. तरी पण ह्या कार्याला ज्यांचं ज्यांचं संपूर्ण प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सहकार्य लाभलं अशा संपूर्ण स्वयंसेवक स्वयंसेविकाताई सर्वांचा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतोय, धन्यवाद देतोय. आणि हे संपूर्ण कार्याचं आयोजन फक्त एक फोनवर जे नियोजन टीमनी आयोजित केला, वेळोवेळी स्वच्छता अभियान असेल, रक्तदान शिबिर असेल, स्नेहमिलन असेल किंवा श्रमदानाचं कार्य असेल, अशा प्रत्येक वेळी ह्या समूहातील आणि परिसरातील सेवक बांधव कसल्याही प्रकारची तमा न बाळगता आपल्या हातील कामं बाजूला सारून ह्या नियोजन टीमच्या केलेल्या विनंतीस मान देऊन ह्या ठिकाणी उपस्थित होत असतात आणि उत्कृष्ट असं सहकार्य करीत असतात. त्यांचंसुद्धा मी या ठिकाणी पुनश्च आभार व्यक्त करतोय.